बांधकाम कामगारांच्या नोंदणी, नूतनीकरण आणि लाभाचे अर्ज भरण्याचे काम रजिस्टर आणि केंद्रीय कामगार संघटनांना द्यावे या मागणीसाठी लालबावटा बांधकाम व्यवसाय कामगार संघटनेने निदर्शने केली. तसेच सहाय्यक कामगार आयुक्त जानकी भोईटे यांना निवेदन दिले. प्रत्येक सेतू केंद्रामध्ये नोंदणी, नूतनीकरण, लाभाचे अर्ज यासाठी टोकन देण्यात येणार आहे. पहिल्या पन्नास नंतर पुढील कामगारांना परत पाठविले जाणार आहे. त्यामुळे कामगारांचा कामाचा खोळंबा होणार असून प्रवासासाठी खर्च सोसावा लागणार आहे. राजकीय पक्ष व काही संघटनांनी बोगस कामगारांची नोंदणी केली आहे. एजंट हे पंधराशे ते दोनशे रुपये रक्कम घेऊन बोगस नोंदणी करीत आहेत. तरी नोंदणीकृत संघटनांना अर्ज भरण्याची परवानगी द्यावी. विधानसभा निवडणुकीपूर्वी जाहीर केलेला पाच हजार रुपये बोनस द्यावा. थेट लाभ योजना तात्काळ बंद करावी व बोगस नोंदणीला आळा घालावा आदी आठ मागण्या निवेदनाद्वारे करण्यात आल्या आहेत. यावेळी कामगार अधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने व घोषणाबाजी करण्यात आली. आंदोलनामध्ये भरमा कांबळे, नूर मोहम्मद बेळकुडे, रामदास सुतार, रामचंद्र सौंदते, दिलीप कोळी, साऊताई सुतार, स्वप्नजा शिंदे, जयश्री पाटील आदी सहभागी झाले होते.